चाळीसगाव नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजपने एकला चलोरेचा दिला नारा. प्रतिभा चव्हाण या भाजपच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवार असणार. राष्ट्रवादी अजित पवार पक्ष तसेच शिवसेना शिंदे गट हे दोघंही एकत्र निवडणूक लढवणार. आमदार Mangesh Chauhan यांच्या पत्नी प्रतिभा चव्हाण यांनी लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीचा अर्ज दाखल केला आहे. तर स्वर्गीय माजी आमदार राजीव देशमुख यांच्या पत्नी पद्मजा देशमुख यांनी देखील लोकनियुक्त नगराध्यक्षपदाच्या रा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. दोन दिवसापूर्वीच शहर विकास आघाडी महाविकास आघाडीकडून त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. चाळीसगाव नगरपरिषदेसाठी मुख्य लढत ही भाजपच्या प्रतिभा चव्हाण यांच्याविरुद्ध शहर विकास आघाडीच्या पद्मजा देशमुख यांच्यात असणार आहे.
आम्ही शिवसेनेसोबत युती करायचं आमचं चाललं होतं, परंतु या किशोर आप्पांनी आडमुठीची भूमिका घेतली, त्यामध्ये खऱ्या अर्थाने शिवसैनिकांचं नुकसान झालं. जो शिवसैनिकांना आम्ही न्याय देणार होतो, किशोर आप्पांच्या भूमिकेमुळे त्यांना न्याय देण्यासाठी इच्छा असूनही आम्हाला युती करता आली नाही. किशोर आप्पांनी इथली जबाबदारी घेतली आहे. आता किशोर आप्पांच्या माध्यमातून त्यांना कसा न्याय मिळतो ते शिवसैनिकांनी पाहावं. परंतु मी कृषी उत्पन्न बाजार समितीला देखील आम्ही त्यांना न्याय देण्याची भूमिका घेतली. त्यांच्या एका उमेदवाराला सोबत घेतलं, त्याला उपसभापती करायचं, त्याचा आजही आश्वासन आमचं कायम आहे. आणि आताच्या वेळेस किशोर आप्पांच्या भूमिकेमुळे शिवसेनेसोबत युती करणं अवघड झालं. सन्माननीय पालकमंत्री महोदयांनी मला सांगितलं की हे केलं पाहिजे, परंतु एखाद्या मुद्द्यावर जेव्हा राजकीय मतभेद तयार होतात त्याच्यामुळे इच्छा असूनही राजकीय अपरिहार्यता निर्माण झाल्यामुळे ती युती थांबली. आता किशोरआप्पा हवा उतरवायला इथे येणार आहेत, मी काय बोलणार, त्यांनी हवा उतरवावी, शुभेच्छा.